गृहमंत्री अमित शहा यांचा वक्तव्याचा वैराग येथे सर्व पक्षीयांकडून निषेध. गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली येथील देशाच्या सर्वोच्च सभागृह संसदेत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत जे अवमानजनक वक्तव्य केलेले आहे, ज्या महामानवाने या देशाची राज्यघटना निर्माण केली, ते देशाचे पहिले कायदा मंत्री राहिले, ज्यांच्या घटनेवर देशाचा राज्यकारभार चालतो, अशा घटनाकाराचा देशाच्या संसदेत गृहमंत्री पदावर असणाऱ्या जबाबदार व्यक्तीने आंबेडकर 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 ये तो फॅशन हो गई असा एकेरी उल्लेख करून देशातील तमाम आंबेडकरवादी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. देशातील सर्व प्रांतातील सर्व खासदार, लोकप्रतिनिधी यांच्यासमोर हे केलेले वक्तव्य निंदाजनक असून याचा वैराग येथे सर्व पक्षीयांच्या वतीने निषेध नोंदवून वैराग पोलीस स्टेशनला याबाबत निवेदन दिले आहे.
पाच दिवसापूर्वी भारताचं सर्वोच्च सभागृह संसदेमध्ये या देशाचे विद्यमान गृहमंत्री, जबाबदार पदावर असणाऱ्या व्यक्तींनी विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना आंबेडकर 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 ये तो फैशन हो गई, जिसका नाम लेने के वास्ते ईश्वर का नाम ले तो सात जन्म आपको स्वर्ग मिल जाएगा, असं निंदाजनक जे वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळं या देशामध्ये सर्व दलित, सर्व बहुजन समाजाच्या लोकांमध्ये अंतकरणामध्ये एक संतापाची लाट उसळलेली आहे. त्याच्या निषेधार्थ ज्या देशाची घटना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, त्या देशाचे पहिले कायदे मंत्री म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. अशा महान नेत्याची भारताच्या संसदेच्या सभागृहामध्ये ज्या ठिकाणी एकशे एकसष्ट लोक अनुसूचित जाती जमातीचे सांसद त्या ठिकाणी आहेत, पाचशे अठ्ठ्याऐंशी आमदाराच्या सभागृहामध्ये, सर्वोच्च सभागृहामध्ये ज्या महान माणसाचा, ज्या महान माणसाला कोलंबिया विद्यापीठामध्ये अमेरिकेमध्ये सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणलं जातं, त्या ठिकाणी बाबासाहेबांचा पुतळा उभा केला जातो, अशा महान माणसाचा या ठिकाणी घोर अवमान या ठिकाणी देशाच्या केंद्रीय पदावर असणाऱ्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे. त्यासाठी हा समाज संबंध देशामधून उठलेला आहे. त्या निषेधार्थ वैराग परिसर व विविध संघटनेच्या वतीनं या ठिकाणी शासनाला जाग येण्यासाठी व अमित शहाला तत्काळ पदावरून मुक्त करावं या मागणीसाठी या ठिकाणी आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सभागृहापासून आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकापर्यंत आम्ही या ठिकाणी रॅलीचे आयोजन केलेलं आहे. मी शासनाला विनंती करतो की या ठिकाणी आम्ही आमचं निवेदन त्यांच्या भावना या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी सर्व संघटनेच्या वतीनं, त्यामध्ये तुमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र संघटना आहे, वंचित बहुजन आघाडी आहे, भारतीय दलित महासंघ आहे, त्यानंतर वैराग नगरसेवक श्रीशैल भालशंकर, बसपा, मायावती यांच्या बसपा अशा विविध संघटना आहेत आणि सर्व पक्षीय यांनी याला पाठिंबा दिलेला आहे. मी आमचे सहकारी माननीय दलित महासंघाचे तालुका अध्यक्ष मल्हारी ठोंबरे यांनी या ठिकाणी आपले दोन मिनिटातच विचार व्यक्त करायचे.
तीस बारा दोन हजार चोवीस रोजी या राज्याचे एक जबाब जबाबदार गृहमंत्री अमित शहा यांनी जे आंबेडकर आंबेडकर म्हणण्यापेक्षा देव देव म्हणले असतं तर सात जन्म तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाले असेल. मी या गृहमंत्र्यांना सांगू इच्छित आहे की आम्हाला भारत देश हा स्वर्गापेक्षाही सुंदर आहे आणि त्या भारत देशाला स्वर्गापेक्षा सुंदर करण्याचं काम हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाची प्रत प्रत देऊन त्यांनी हे स्वर स्वर्गाचं काम केलेलं आहे. आणि मी तुम्हाला एक सांगतो, साठ टक्के ही आमची नरकात पिढी होती, ज्या नरकामधनं ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आम्हाला नरकातून स्वर्गात जे काढलेला आहे ते डॉक्टर महामानव यांचा अवमान जो केलेला आहे, अशा या अमित शहा या देशाच्या गृहमंत्र्याचा मी माझ्या संघटनेच्या वतीने, भारतीय दलित महासंघटनेच्या वतीने मी जाहीर निषेध करत आहे, जाहीर निषेध करत आहे.
अमित शहा यांचा जाहीर निषेध करतो. खरं तर मी नगरसेवक भारतीय जनता पार्टीचाच आहे, परंतु बापापेक्षा मोठा कोणता पक्ष नाही. ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या व्यक्तिमत्वावर जर आरोप केले जातात, त्यांच्याबद्दल नाही ते वक्तव्य केलं जातं, त्या ठिकाणी पक्ष कुठला आला? म्हणून मी प्रथमतः अमित शहा यांचा जाहीर निषेध व्यक्त करतो आणि अमित शहानी तात्काळ राजीनामा द्यावा. राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेवर चाललेला आपला भारत देश आहे तो व्यवस्थित सुरळीत चालू द्यावा अशी मी शासनाला एक विनंती करतो. नाहीतर पुढच्या काळामध्ये भविष्यात मी प्रत्येक सभेमध्ये सांगतोय की आमच्या पूर्वजांनी जनावरांची कातडी काढलेले काढलेले आहेत आणि त्याच्या सुऱ्या आम्ही जपून ठेवलेल्या आहेत. आता खरंच त्या सुऱ्या बाहेर काढून तासून ठेवायची वेळ आलेली आहे. प्रत्येक वेळेस जो तो उठतो आमच्या समाजावर टीका करत बसतो. त्याच्यामुळे मित्रांनो, भविष्य काळात आपल्या त्या सुऱ्या बाहेर काढून सुऱ्या तासून ठेवायची वेळ आणा आणि भविष्यात असं जर काय कृत्य झालं तर आपण रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी ग्वाही देतो आणि अमित शहाचा परत एकदा धिक्कार करून संपवतो.
यानंतर आमचे प्राध्यापक बाळासाहेब डोळसे सर यांनी आपले विचार व्यक्त करायचे.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभे सभा या सभागृहामध्ये आंबेडकर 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 अशा पद्धतीनं जे काय वक्तव्य केलेलं आहे, मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये अपमानिस्पद किंवा अपमानजनक अशा पद्धतीचे असणारे जर वक्तव्य केलं तर आंबेडकर अनुयायी रस्त्यावरती या ठिकाणी उतरतो आणि या जातीवादी असणाऱ्या पक्षांचा त्या ठिकाणी जो काही हेतू आहे तो सफल होतोय आणि त्यामुळे अमित शहानं हे जे काही वक्तव्य केलेलं आहे या वक्तव्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. मित्रांनो, बीजेपी आणि त्यांचा असणारे जे काही इतर असणारे जे काही संघटना आहेत या संघटनेचं संविधानावरती काही राग नाही, परंतु संविधानातील असणारं जो तेरावा कलम आहे आणि हजार वर्षापूर्वी या भारत देशामध्ये जे कायदे होते ते मनुस्मृतीचे कायदे होते आणि त्या मनुस्मृतीच्या कायद्याला नामशेष करण्याचं काम घटनेतील तेराव्या कलमानुसार आहे. आणि म्हणून या ठिकाणी पोटसूळ हा तेराव्या कलमानुसार आहे आणि त्यामुळं यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचे असणारे वक्तव्य येण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि म्हणून मी माझ्या भीम सैनिकांना सांगू इच्छितो की या ठिकाणी आपण संविधानिक मार्गानच त्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे, कारण पिढ्याच्या पिढ्या बर्बाद होत चाललेल्या आहेत आणि जे विरोधक आहेत, जे जातीवादी आहेत त्यांचा असणारा हेतू त्या ठिकाणी सफल होताना दिसत आहे. आणि त्यामुळं परत एकदा मी आव्हान करतो भीम सैनिकांना की ज्या ज्या वेळेस अशा प्रकारच्या असणारी वक्तव्य ही बाहेर येतील त्यावेळेस आपण निदर्शनं असेल, मोर्चा असेल, धरणं आंदोलन असेल तर संविधानिक मार्गाचा त्या ठिकाणी उपयोग करायचा आहे, जेणेकरून आपल्या पिढ्या बर्बाद होणार नाहीत. परत एकदा मी या भारत देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचा जाहीर निषेध व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
सर्वप्रथम सर्व महापुरुषांना अभिवादन. आज अमित शहा साहेबांनी की बाबासाहेबांविषयी जो काय लोकसभेमध्ये जे काय वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही प्रथमतः तर निषेधच करीत आहे. तर निषेध करण्याच्या मागे एक मोठं कारण असं आहे की त्यांनी जावयाचं पूर्ण नाव न घेण्याची परंपरा कायमस्वरूपी चालूच ठेवलेली आहे, जेणेकरून की बाबासाहेबांचं नाव आपल्यात पद्धत काय सुरू झाली आता चालूला की जावयाला नावानं बोलवायचे. तर ज्यांचे जावई बाबासाहेब आहेत त्यांचे ते अमित शहा जवळचे संबंध आहेत त्यांचे. तर त्यांच्या जवळच्या लोकांनी त्यांना काय सांगितलं की आमच्यात पद्धत नाही जावयाचं नाव पूर्ण घ्यायची, तर तुम्ही फक्त आंबेडकर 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 एवढंच म्हणून तुम्ही तुमचं काम करा. त्याच्यासाठी अमित शहा साहेबांनी त्यांनी त्यांची त्यांची परंपरा चालू ठेवलेली आहे. पण आज जर कुणी बाबासाहेबांविषयी जर कुणी बेताल वक्तव्य करत असेल तर या ह्याच्या येणाऱ्या काळात परिणाम वाईट होतील आणि ह्यानंतर आम्हाला आंदोलन करण्याचे जे भाग पाडणे आणि या जातीवादी पक्षाचं आम्ही जाहीर निषेध करत आहे.
या देशाचे विद्यमान गृहमंत्री अमित शहा यांनी दिल्ली येथे सर्वोच्च सभागृहात संसदेत जे बेताल वक्तव्य केले केलेलं आहे, या घटनेचा आम्ही वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून वैराग शहर अध्यक्ष या नात्यानं जाहीर निषेध करतो.
सर्व महापुरुषांना अभिवादन. जे वक्तव्य अमित शहाने केलेलं आहे बाबासाहेबांबद्दल, आंबेडकर आंबेडकर, तर पूर्वी सांगितलेलं आहे, तर जर ही जास्त नाव तुम्ही देवाचं घेतला तर तुम्ही स्वर्गात जासाल असं वक्तव्य आहे. परंतु पाच हजार वर्षापूर्वीची, पाचशे वर्षापूर्वीची परंपरा जी ओबीसी समाज, सर्व समाज गुलामीत गुलामीत होता, त्यांना कुठलं स्वातंत्र्य नव्हतं. त्या संविधानाच्या मार्फत आज आपण माणसात आलो. खरं तर बाबासाहेबांचा हा जाहीर निषेध फक्त बौद्ध समाजानेच करावा असं मला वाटत नाही. का तर संविधान हे पूर्ण समाजात, पूर्ण जाती, S T, N T, V J T, जेवढ्या सहा हजार पाचशे त्र्याहत्तर जाती आहेत त्या जाती ह्या संविधानानुसार चालतात. मग देशाचं पूर्ण पूर्ण कायदा व्यवस्था सुव्यवस्था ह्या संविधानानुसार चालते. हे संविधान बाबासाहेबांनी देशाला समर्पित केलेलं आहे. तरी पण बौद्ध समाज रस्त्यावर उतरतोय ह्याची मला खंत वाटते. तरी बाकीच्या बी जातीने संविधानाचा आदर करून आता बाहेरच्या पूर्ण जगामध्ये काही देशात सहा मे रोजी समता दिवस साजरा केला जातो, मानवता समता दिवस साजरा साजरा केला जातो. तिथं निळा झेंडा आणि बाबासाहेबांची प्रतिमा पूजन होती. तसा दिवस पूर्ण देशाला हेवा वाटणारं संविधान आहे आणि पूर्ण देशाला हेवा वाटणारं हे नाव आहे आंबेडकर घराणं. याला काय देवाची जप केलेलं काय होऊ शकत नाही. हे संविधानानंच आपण स्वर्गात आहोत, सध्याला स्वर्गातच आहोत. नाहीतर संविधान नसतं तर तुम्ही दोन मिनिटं विचार करा की आपण कुठं असतो, गृहमंत्री कुठं असतात, पंतप्रधान कुठं असतात, एसपी कुठं असतात, डीएसपी कुठं असतात, आता उभारणारे राखीव जागेवर आमदार खासदार कुठे असते. यांनी थोडा विचार करावा की आपण कुठंतरी चाकरीला असतो, अगर कुठंतरी शेतात नागरकुळ चालवत असतो. तर ह्या वक्तव्य केल्याबद्दल मी अमित शहाचा धिक्कार करतो आणि पुढच्या पुढच्या काळात त्यांना आंबेडकर घराण्याबद्दल तोंड उघडून अशी मी त्यांना धमकी देतो. ह्या हिशोबानं वंचित बहुजन आघाडी वैराग सचिव या नात्याने जाहीर निषेध.
पहिल्यांदा सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो मृत्यू झाला त्याच्याबद्दल तथागताच्या चरणी मी प्रार्थना करतो, त्यांच्या चिर चिर आत्म्यास शांती लाभो. भारतीय लोकसभे शहाने जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यानुसार जर
अमित शहाचा गॉडफादर नरेंद्र मोदी हा तेली समाजाचा असून नरेंद्र बाबासाहेबांनी जर घटना लिहिली नसती तर नरेंद्र मोदीला तेल गाळत बसावं लागलं असतं आणि अमित शहा बनिया म्हणून अमित शहाला ती तेल विकत बसावं लागलं असतं. राज्य घटनेने यांना दिलेला जो फायदा आहे ह्या फायद्यानुसार अमित शहानं ओळखून घ्यावं की बाबासाहेबांचं त्याच्यावर किती उपकार आहेत का देवाचा उपकार आहेत. हे एवढं बोलून मी अमित शहाचा पुन्हा एकदा निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सगळ्याला जय भीम. अमित शहा हे गृह खातं त्यांनी जे सभेमध्ये जे बाबासाहेब आंबेडकरच्या बद्दल असं वक्तव्य केलेलं आहे की सगळा देश आणि या देशातले सगळे दलित बांधव, दलित समाज जे आंबेडकर आंबेडकर म्हणतात, या आंबेडकरच्या जीवावर पूर्ण देश चालू आहे आणि हा समाज बाबासाहेब आंबेडकरच्या बद्दल काही जरी बोललं तरी सहन करणार नाही. म्हणून अमित शहा हे एक जातीवादी असून त्यांनी यांचा आपण सगळे बहुजन समाज पार्टी, आमचे या वंचित बहुजन आघाडी, हे सगळे समाज पार्टीचे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्याचा निषेध करावा हे सांगतो. जय भीम, जय भारत.
आमच्या सर्वांच्या ज्या तीव्र भावना आहेत यामध्ये वंचित बहुजन आघाडी आहे, भारतीय दलित महासंघ आहे, दलित मित्र संघटना आहे, त्यानंतर भारतीय जनता पार्टीचे प्रतिनिधी म्हणून नगरसेवक श्रीशैल बालशंकर आहेत. या सर्व संघटना आणि इतर सर्व संघटना आणि संस्था या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही आमच्या भावना शासन दरबारी पोहोचवण्यापर्यंत व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी त्यांना या ठिकाणी निवेदन आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी देतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आहेत त्या आमच्या पोलीस स्टेशन मार्फत मार्फतीने आम्ही शासनापर्यंत आमच्या निवेदन पोहोचवित आहोत.